शुभेच्छा देण्यासाठी येथे जमलेल्या सर्व कुटुंबीय, स्नेही व हितचिंतकांचे मी येथे स्वागत करते. आज येथे जमलेल्या मान्यवरांकडून आपण बाबांच्या सामाजिक कार्याबद्दल ऐकणारच आहोत, पण मी माझ्या लहानपणीच्या बाबांशी निगडीत काही आठवणी येथे सांगणार आहे. खरं तर बाबांविषयी बोलायचं, त्यामुळे लहानपणापासून त्यांनी आम्हाला खूप फिरवलं. अगदी अंदमान, केरळ, सिमलापासून महाबळेश्वर, गोवा, खंडाळा असे सर्वच. त्यात अनेकदा सरप्राईज पिकनिक्स पण असायच्या. एकदा असेच बाबा रात्री ऑफिसवरून घरी आले आणि आईला म्हणाले, पटापट मुलींचे कपडे भर, बॅगा भर, आपल्याला सकाळी लवकर माथेरानला निघायचंय. आम्ही एकदम खुश. त्यावेळी आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच होती, पण त्याविषयी आईबाबांनी कधीही कुरकुर केली नाही. ते आनंदाने आमचे सर्व लाड पुरवत होते, कारण ते आतून समाधानी होते आणि हे समाधान त्यांना सामाजिक कार्यातून मिळत होते. बाबांचा स्वभाव बिनधास्त आणि याच बिनधास्तपणामुळे त्यांच्या रिटायरमेंट नंतर ते गाडी शिकले. स्वच्छंद टूर्सची फोर व्हीलर शिकले. कौस्तुभ दादाला माहिती आहे <laughs> कसं शिकले ते. स्वच्छंद टूर्सची स्थापना पण त्यांनी 60 नंतर केली. त्यामुळे बाबांसाठी age is just a number, he is still very young at heart. आणि म्हणूनच आम्ही आजही तुम्हाला आमचे सुपर हिरो मानतो. बाबा जसे बिनधास्त तसेच ते कर्तव्य दक्ष कर्मयोगी आहेत. आजी तात्यांच्या आजारपणात बाबांनी त्यांची जी सेवा केली आहे त्याला तोड नाही. बाबांना लहान मुले खूप आवडतात. नृपजा, जयवल, जीवांश हे तर त्यांचे श्वास आहेत. माझे अगदी लग्न होईपर्यंतचे सगळे वाढदिवस त्यांनी धूमधडाक्यात साजरे केले. अगदी केक, फुगे, रिटर्न गिफ्ट्स वगैरे आणून त्यात. आणि ह्या सगळ्याचं मुख्य कारण म्हणजे गावातली इतर लहान मुलं त्यानिमित्ताने घरात येतील. या सगळ्या बालगोपाळांचा आमच्या घरात नेहमीच वावर असायचा. बाबा, तुम्ही आमचे एवढे वाढदिवस साजरे केलेत, तर आज तुमचा 75वा वाढदिवस साजरा करण्याची आम्हाला संधी मिळते हे आम्ही आमचे भाग्य समजतो. आणि ज्यांच्यामुळे आम्ही हा दिवस बघू शकतो त्या सर्व हितचिंतक आणि कुटुंबियांची मी शतशः ऋणी आहे. बाबा, तुमचा शतक महोत्सवी वाढदिवस असाच साजरा करण्याची संधी आम्हाला मिळो ही मी देवाकडे प्रार्थना करते. आणि जाता जाता कवी महेंद्र तुपे यांची एक कविता बाबांसाठी मी इथे सादर करते.
बाप म्हणजे काय आहे? बाप म्हणजे जगण्याचे माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागावला तरी ज्याची माया अमाप आहे तो बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. जो कधीही तिखट वागला तरीही आयुष्यभराची गोडी आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभाची झाक आहे, तो म्हणजे बाप आहे. धन्यवाद.